नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज दुपारी बरोबर 1 वाजता महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा महामंडळाने 12वीचा निकाल जाहीर केला. कोकण, मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, <clears throat> Amravati, Nagpur, Chhatrapati Sambhajinagar, Latur या विभागात सर्व या विभागात मिळून सरासरी 93%च्या आसपास विद्यार्थी उत्तीर्ण झाल्याचं दिसून येत आहे. सर्वाधिक निकाल हा कोकणाचा लागला असून कोकणचा निकाल हा 96.74% एवढा आहे. त्या खालोखाल कोल्हापूरचा 93.64, मुंबई 92.93, छत्रपती संभाजीनगर 92 पॉईंट, अहमदनगर 91.78, पुण्याचा 91.32, नाशिकचा 91.41, नागपूरचा 90.42, तर लातूरचा सर्वात कमी 89.26% एवढा निकाल लागला आहे. विज्ञान, वाणिज्य आणि कला या शाखांबरोबरच विविध कौशल्य अभ्यासक्रमाचे पण अभ्यासक्रम या परीक्षेसाठी होते. त्या सर्वात विद्यार्थ्यांनी बऱ्यापैकी यश मिळवल्याचं दिसतंय. गेल्या वर्षीपेक्षा 1 टक्क्यानं निकाल खाली घसरल्याचं पण या एकंदरीत निकालावरून दिसून येत आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं आपल्या अण्णा चॅनल अभिनंदन करतं, त्यांना शुभेच्छा देतं. तसंच ज्यांना यश मिळवता आलं नाही त्यांनी नाराज न होता परत तयारी करावी यासाठीही त्यांना प्रोत्साहित करतं. आता साधारणतः 10 एक दिवसांनीच 10वीचा पण निकाल जाहीर होईल असंच चित्र दिसतंय. त्यामुळे यावर्षी 12वी आणि 10वीचा निकाल वेळेत लागल्याचं चित्र सर्वत्र दिसून येईल असं दिसतंय.
कळंब येथील युवक आघाडीनं आपल्या संघटनेच्या स्थापनेला 25 वर्ष झाल्याचं निमित्तानं येत्या 10 मेपासून 12 मेपर्यंत कळंब येथे आमंत्रितासाठी कबड्डी स्पर्धा आयोजन करण्यात आलं आहे. कळंब शहरातील तालुका क्रीडा मैदानावर या स्पर्धा 3 दिवस चालणार आहे. स्पर्धेसाठी येणाऱ्या संघातील खेळाडू आणि त्यांच्या सपोर्टिंग स्टाफचं राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था युवक आघाडी करणार असल्याचं पण संयोजकांनी प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या कबड्डी संघांना भरघोस अशी बक्षिसं पण युवक आघाडीतर्फे ठेवण्यात आली असून त्याचबरोबर प्रत्येक सामन्याचा सामनावीर, पकडवीर अशी विविध याच्यात बक्षिसं ठेवण्यात आली असून या बक्षिसाची रक्कम पण युवक आघाडीनं जाहीर केली आहे. या कबड्डी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी कळंब शहराचे माजी नगराध्यक्ष, कळंब तालुका काँग्रेसचे अध्यक्ष पांडुरंग कुंभार आणि त्यांचे सहकारी यासाठी परिश्रम घेत असल्याचं दिसून येत आहे. आज तूर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.